धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या मारे करायचं म्हणजे औरंगे तुम्हाला बोलायचं नाही तुम्हाला बोलायचं नाही मी बोललो बोल ना धर्मवीर संभाजी महाराजांच्या मारे करायचं म्हणजे औरंगेच गोडवे या ठिकाणी आबू आजमीने गायलं खर म्हणजे अबू आझमीचा निषेध करायला पाहिजे अबू आजमीचा धिक्कार करतो आबू आजमी या ठिकाणी धिक्कार करत असताना या ठिकाणी आणि म्हणून आबू आझमी यापूर्वी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अतिशय चुकीचं वक्तव्य केलं होतं आणि म्हणून त्यावेळेस देखील हा वारंवार अबू आजबी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा जाणीवपूर्वक अपमान करतो हा खरं म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांनी देशासाठी बलिदान केलं आपला प्राणांचं बलिदान केलं पण धर्म बदलत नाही अशा संभाजी महाराजांचा शिवाजी महाराजांचा अपमान करणं म्हणजे हा अबू आजमी देशद्रोही देशद्रोहाचा देशद्रोहाला या, या सभागृहामध्ये दे बसण्याचा अधिकार या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार या देशद्रोही अबू आजमी याला नाहीये आणि म्हणून आपण छावा बघा रईस छावा छावा बघा छावा छावा सिनेमा बघा या छत्रपती संभाजी हलाल दिवस त्यांचे डोळे काढले त्यांचे नख काढले त्यांची जीभ छाटली अंगाची सायटी सोडली त्याच्यावर मीठ टाकलं आणि असं केलं अपमान आणि या ठिकाणी त्यांचे हलाल केले चाळीस दिवस अत्याचार केले धर्म बदला म्हणून सांगितलं अशा या ठिकाणी गोडवे गाणे म्हणजे खऱ्या हाताने आपल्या राष्ट्रपुरुषाचं अपमान आहे आपल्या देशभक्तीचा अपमान आहे आणि म्हणून मी एवढं सांगतो देश धरम दे पर मिटने देश धरम परिटनेवाला वर्षात एकोणसत्तर लढाया जिंकल्या लढाया अरे लाज वाटली पाहिजे आणि तुम्ही या ठिकाणी एकोणसत्तर लढाया दिल्या औरंगजेबाने आपली मंदिर मंदिरं तोडली मंदिरं तोडून टाकली आया बहिणींचा अत्याचार केला आया बहिणींचा ni asah manus orang je ya orang je to bapa la kaid kelo mulala marun ke taklo 27 lokana marla a, a, a krur karma